संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, तांबियाचे नाणे न चले खऱ्या मोले, जरी हिंडवले देशोदेशी, करणीचे काही न मने सज्जना, यावे लागे मना वृद्धांची या, हिरियासारखा दिसे शिरगोळा, पारखी ते डोळा न पाहाती, देऊनिया भिंग कमावले मोती, पारखिया हाती घेता न ये, तुका म्हणे काय नटोनिया व्यर्थ, आपुले हे चित्त आपणा ग्वाही. या अभंगात तुकारामांनी अस्सल आणि नक्कल यांच्यातलं अंतर स्पष्ट केलं आहे. खोटी नाणी जगाच्या बाजारात चालत नाहीत. कदाचित काही लोक सुरुवातीला फसतात. तांब्याचं नाणं सोन्या चांदीचं समजून घेणारे अज्ञानी लोक थोडेफार असू शकतात, पण त्यांनाही यथार्थ जाणीव झाली की मग त्या नकली नाण्याचं मोल वास्तविक किती आहे हे समजतं. संत तुकारामांच्या काळात कवित्वाची आणि संतत्वाची पिसं लावून मिरवणारे काही कावळे अध्यात्माच्या क्षेत्रात नाचत होते. भोळ्या भाबड्या लोकांकडून प्रतिष्ठा मिळवत होते. पण तुकोबांसारखा एक जातीवंत संत आणि कवी या क्षेत्रात स्वयंतेजानं तळपू लागला. तेव्हा मात्र ही खोटी नाणी कुणी स्वीकारेना. जोपर्यंत अस्सल समोर येत नाही तोपर्यंत कृत्रिमालाच प्रतिष्ठा मिळते. वेलीवर फुललेलं फूल आणि रंगीत कागदाचं बनवलेलं फूल यातलं अंतर स्पष्ट झाल्यावर आपली चूक लोकांना कळून येते. तुकारामांच्या बाबतीत हेच घडलं होतं. तुकाराम ही एक सुवर्णाची मुद्रा होती, पण तांब्याची चिल्लर नाणी काही काळ प्रचलित होती. उथळ पाण्याला खळखळाट फार या न्यायानं काही दांभिकांची चलती होती. कृत्रिम काय आणि अकृत्रिम काय याची समाजमनाला हळूहळू जाणीव झाली. शहाणे आणि सज्जन लोक नकली नाण्यांना कधीच भुलत नाहीत. गारगोटी हिऱ्यासारखी चमकते हे खरं, पण जे पारखून घेणारे तज्ज्ञ असतात ते गारगोट्याकडं दृष्टिक्षेपही करत नाहीत. काचेचा मोती परीक्षक हातात देखील घेत नाही. संत तुकोबांनी हे वेगवेगळे दृष्टांत घेऊन जे अस्सल आहे तेच अखेर टिकतं आणि समाज त्याचाच स्वीकार करतो हा विचार ठाशीवपणे मांडला आहे. सर्वच क्षेत्रात सध्या कृत्रिम गोष्टींचं अवडंबर माजवलं जातं. जे चकाकतं ते सारं सोनं नसतं. कितीही उलतापालत झाली तरी सुवर्णाला स्वतःचं अंगभूत मूल्य असतं. दिखाऊ गोष्टी खपवण्याचा धूर्त लोक प्रयत्न करतात, पण नुसत्या दर्शनाला अर्थ नसतो. जसं दिसतं तसं आहे की नाही हे पारखून घेण्याची शक्ती समाजात असतेच. तुकारामांच्या काळातले भोंदू संत आज आपल्याला माहीत नाहीत. त्या काळातही ते थोडे दिवस लोकांसमोर होते, पण सत्य स्वभावतःच समर्थ असल्यामुळं ते असत्यावर एक दिवस मात करू शकतं.
तुकारामांनी हा जीवनवादी विचार आपल्या अभंगातून उत्तम रीतीनं मांडलेला आहे. अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे काय नटोनिया व्यर्थ, आपुले हे चित्त आपणा ग्वाही. व्यर्थ देखावा करून आणि नटून सजून काय होणार आहे? आपलं मन आपल्याला ग्वाही देत असतं. तुकोबांची एका अर्थानं ही आत्मकहाणी आहे. त्यांच्या चरित्राच्या संदर्भात हा या अभंगाचं वाचन केलं तर हे लक्षात येतं. जगाच्या बाजारात आजपर्यंत अनेकांनी सर्वच क्षेत्रात खोटी नाणी चालवण्याचा प्रयत्न केला. एक सुभाषित असं आहे की तुम्ही काही लोकांना सर्व काळ फसवू शकाल, पण सर्वांना सर्व काळ फसवणं कुणाला शक्य नाही. चुकून चलनात आलेली खोटी नाणी चाणाक्ष लोक बाजूला फेकून देतात आणि कदाचित ती चाललीच तर खऱ्या नाण्यांच्या सहवासात असल्यामुळं ती खपतात. शेवटी प्रामाणिक भक्ती, प्रामाणिक वृत्ती, प्रामाणिक धार्मिकता आणि नैतिकता हीच तारते. सोंग आणि ढोंग याचा शेवट ठरलेलाच आहे. मंबाजी केव्हाच विसरला गेला, तुकोबा मात्र शतकानुशतके आपल्या हृदयात राहतील. खोटी नाणी जशी अर्थव्यवहारात चालत नाहीत, त्याप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रातही नकली नाणी चालू शकत नाहीत. शिरगोळा थोडासा हिऱ्यासारखा चमकतो म्हणून त्याला हिऱ्याची पदवी मिळू शकते, पण हिऱ्याचं अंगभूत तेज आणि अभंग सामर्थ्य शिरगोळ्यात कधीतरी येऊ शकेल का? सत्य लपत नाही हेच खरं. लपवण्याचा प्रयत्न करूनही ते लपणार नाही, कारण ते सत्य आहे, म्हणूनच ते समर्थ आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हां.